शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी हो, शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसंच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आली आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मोठी बातमी, 93 लाख शेतकरी कुटुंबाला थेट लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफी त्याचबरोबर लाडक्या बहिणींना पैसे देणार, बावनकुळे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचे बावनकुळे यांचे आश्वासन. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना 2 ते 3 दिवसांमध्ये मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता 2 ते 3 दिवसांमध्ये राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता 2 ते 3 दिवसांमध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील मी पुढे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. कर्जमाफीसाठी बच्चू कडू मैदानामध्ये आमदारांच्या घरासमोर रात्रीचं आंदोलन करण्याचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. तसेच आता आंदोलन करण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. महत्त्वाची बातमी, ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत फार्मर ID काढावे, शेतकऱ्यांना वारंवार सध्या आवाहन करण्यामध्ये येत आहे. सध्या जर विचार केला तर आता शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात आहे. अवकाळीच्या झळा, उद्यापासून राज्यभरामध्ये पावसाचे धुमशान. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसाचा अंदाज. कृषीपंप लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, महावितरणाला 1800 कोटी रुपयांचा निधी, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. मोठी बातमी, पीक विम्याची 190 कोटींची भरपाई मिळणार, जिल्ह्यातील 1,83,000 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. खरीप हंगामातील पिकांचे झाले होते नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तसंच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 190 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यामध्ये आला. मोठी बातमी, 1 एप्रिलपासून वीज होणार स्वस्त, महावितरणाची गुढीपाडवा भेट, पुढील 5 वर्षे नागरिकांना मिळणार दिलासा.
ॲग्रीस्टॅक 85 लाख शेतकऱ्यांची नोंदणी, राज्यामध्ये 1 कोटी 40 लाख शेतकरी, उर्वरित शेतकऱ्यांची नोंदणी टप्प्याटप्प्याने सुरू. राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयांची भरपाई मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 22 जिल्ह्यातील 64 लाख शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारने 2555 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला असून हा आता 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहतच आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. राज्यातील कृषी विकासासाठी 1775 कोटींचा आराखडा मंजूर. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील विविध कृषी विकास योजनांसाठी केंद्र सरकारने तब्बल 1775 कोटी रुपयांचा आराखडा हा मंजूर केला आहे. मोठी बातमी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 156 कोटी 33 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर, वाटप देखील सुरू झाले. शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी हिंगोली देखील जिल्हा हा पात्र असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 156 कोटी 33 लाख रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. तब्बल 156 कोटी रुपयांचा निधी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार. कर्जमाफी होईपर्यंत शेतकऱ्यांना नोटीस न देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत कर्ज वसुली व वसुलीसाठीच्या नोटीस थांबवण्यामध्ये याव्यात अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, 1.75 लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात. पहिल्या टप्प्यामध्ये 43 कोटी 34 लाख रुपये मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. 1.75 लाख शेतकऱ्यांचा आता यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. तसेच तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. हवामानासंदर्भातील बातमी, एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर आता राज्यामध्ये यंदा मान्सून जोरदार बरसण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना महिन्याला 4 कोटी रुपये मिळणार. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता महिन्याला तब्बल 4 कोटी रुपयांचे वाटप शेतकऱ्यांना होणार आहे. तर मग आता कोणत्या शेतकऱ्यांना महिन्याला 4 कोटी रुपये मिळणार आहेत, सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
मोठी बातमी, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 241 कोटी 18 लाख 52 हजार रुपयांचा निधी मंजूर, वाटप देखील सुरू झाले. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 241 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार आता ह्या पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. आलेल्या माहितीनुसार आता 1 ते 2 दिवसांमध्ये ह्या पीक विम्याचे वाटप यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार असल्यामुळे आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. पैसे खाण्यास सोकवलेल्यांना सरळच करतो, अजित पवार यांची माहिती. अधिकारी कर्मचाऱ्यांना भरला दम. सध्या जर पाहायला गेलं तर आता लोकांकडून पैशांची मागणी करणाऱ्यांना अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता मी सरळच करतो, असा कडक इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना दिला आहे. दर मंदावल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला, कांदा विक्रीमधून लागवड खर्च निघेना. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होत नसल्याचे चित्र असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. देशातल्या 100 प्रभावी लोकांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातून फडणवीस, शिंदे, पवार. एकनाथ शिंदे 51व्या तर शरद पवार 77व्या स्थानी, ठाकरे बंधू गायब असल्याचे चित्र. महाराष्ट्रामध्ये 16 जूनपासून मान्सून सक्रिय होणार. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्वमोसमी पाऊस कोसळण्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता हवामानासंदर्भातील महत्त्वाची अशी माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये आता 16 जूनपासून मान्सून सक्रिय होण्याचा अंदाज राज्यातील हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेला असून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पूर्वमोसमी पाऊस कोसळण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. लखपती दिदी उपक्रमामध्ये बीड जिल्ह्याने राज्यामध्ये पटकवला चौथा क्रमांक. एकाच वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये झाल्या 88,185 महिला लखपती. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेची मेहनत आली कामी. सध्या जर पाहायला गेलं तर आता लखपती दिदी दिदी योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अमरावती जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 77 कोटी 15 लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता 1 ते 2 दिवसांमध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामध्ये आता अमरावती देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना गुंडाळणार, नवीन योजना आणण्याची कृषीमंत्री कोकटे यांची घोषणा. सध्या पाहायला गेलं तर आता 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करणार नाही असे सांगणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक महत्त्वाची संकेत दिले आहे. आता 1 रुपयामध्ये पीक विमाऐवजी नवीन पीक विम्याची योजना आणण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे.
560 गोशाळांच्या खात्यावरती 25 कोटी 44 लाख रुपयांचे अनुदान जमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील गोशाळांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कमही जमा करण्यामध्ये आली आहे. मोठी बातमी, गायच्या दूध खरेदी दरामध्ये 2 रुपयांची वाढ, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता गायच्या दूध खरेदी दरामध्ये 2 रुपयांची वाढ करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता महिन्याला 4 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता दूध खरेदी दरामध्ये 2 रुपयांची वाढही झाली आहे. 10 वर्षामध्ये देशाचा विकास दर दुप्पट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली अर्थव्यवस्थेची स्तुती. सध्या जर विचार केला तर आता 10 वर्षामध्ये देशाचा विकास दर हा दुप्पट झाला असल्याची माहिती पंतप्रधान मोदी यांनी दिली. फुकटच्या सरकारी योजना बंद करा, खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे मुख्य सचिवांचे आदेश. सध्या जर विचार केला तर आता फुकटच्या सरकारी योजना बंद करण्याचे निर्देश देण्यामध्ये आलेले आहेत. खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे मुख्य सचिवांचे आदेश सध्या पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता वाटप सुरू. तब्बल 2161 कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. तब्बल 2161 कोटींचा निधी वाटप. वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देऊन दिलासा द्यावा, आमदार प्रज्ञा यांची सरकारकडे मागणी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.